नमस्कार. आपण गेली अनेक वर्ष साईनगरमध्ये राहत आहे. आपल्याला माहिती आहे की गेली 8-10 वर्ष साईनगरमध्ये जलमय होतं आणि जलमय झाल्यानंतर नागरिकांच्या जे हाल होत आहेत त्याला कारणीभूत प्रशासन आहे असं सर्व ठिकाणी बोलत आहे. आणि साईनगरमध्ये पाणी भरल्यामुळे कळमवाटीवरचे जे लोक आहेत त्यांना पुष्कळ त्रास सहन करावा लागतो आणि या त्रासापासून काहीही मुक्ती मिळत नाही. तर नितीन मेनन यांच्या नेतृत्वाखाली खाडी बचाव समितीने जो काही मोर्चा, चिखलफेक मोर्चा नेण्याचं ठरवलेलं आहे त्याला साईनगरमधून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आणि अनेक ठिकाणी त्या गोष्टीची चर्चा सुरू व्हायला लागली. तर आज दोन बैठका झालेल्या आहेत महानगरपालिकेमध्ये. पुढचं जे पाऊल आहे ते तुमच्या दृष्टीने कशा पद्धतीने आहे आणि साईनगर आपल्याला त्या पद्धतीने कसं पाऊल उचलणार आहे?
महानगरपालिकेने हे जे पाणी साठवण पावसाचं त्याच्याबद्दल काहीतरी यंत्रणा राबवली पाहिजे. कारण हे पाण्याचं महानगरपालिकेने पण ड्रेनेजची व्यवस्था म्हणजे एक लाईन आहे फक्त ड्रेनेजची, आणि पावसाचं पाणी जायसाठी दुसरं लाईन आहेच नाही यांच्याकडे. कारण बघा, सगळं ड्रेनेजचं बिल पाणी एकाच लाईनमध्ये जातं, पावसाचं बी पाणी एकाच लाईनमध्ये जातं आणि पंपिंग स्टेशनची यंत्रणा यांच्याकडे आहेच नाही. त्यावेळेस पंपिंग स्टेशन जर यांनी बनवली पाहिजे एरियामध्ये, मला वाटतं हा वसई विरार महानगरपालिका एवढी मोठी महानगरपालिका आहे. मी मुंबई महानगरपालिकेमध्ये काम करतो, तर मुंबईने जशी पंपिंग स्टेशन बनवले आहे, ड्रेनेज पंपिंग बनवलेले आहे, ॲक्च्युली ड्रेनेजची पंपिंग पावसाचं पाणी पंप आउट करतात आणि पाणी कुठे भरू देत नाहीत. कारण पावसाचं पाणी हे ड्रेनेजच्या लाईनमध्ये सोडलं जातं आणि ड्रेनेजच्या लाईनच्या नंतर मोठमोठी पंपिंग असतात, त्याच्यातून समुद्रात सोडलं जातं. परंतु तशी काही इकडे यंत्रणा नाही. जे पहिली नैसर्गिक होतं, जे यायचं पाणी खाडीतून असं जायचं, तेवढीच यंत्रणा आहे. पण ह्यांनी नवीन यंत्रणा काहीच राबवली नाही. एवढी महानगरपालिका मोठी झालेली आहे, परंतु यांच्याकडे कुठली यंत्रणा आजपर्यंत यांनी मोठा खर्च केलेला नाही, काय नाही. यांच्याकडे महानगर मला वाटतं मोठी मागे कुठली तर देणगी आली होती मोठी, तरीसुद्धा यांनी फक्त गटर बांधायचं काम केलं, ते बी ड्रेनेजची गटर आणि पावसाची गटर एकत्रच आहे. तर मला असं वाटतं की ड्रेनेजची लाईन यांनी वेगळी टाकावी आणि त्याला पंपिंग स्टेशन तयार करावे, जेणेकरून पावसाचं पाणी त्या ड्रेनेज पंपिंग स्टेशनमध्ये जाईल, पंपिंग स्टेशनमधून ते पाणी डायरेक्ट समुद्राला कुठेतरी लांब सोडलं जाईल. आणि सकल भागात जास्त करून सकल भागाचा अभ्यास करावा आणि त्या ठिकाणी पंपिंग स्टेशन बनवावे आणि तिथून पाणी पंप आउट करण्याची काहीतरी तयारी करावी.
पण साहेब, साईनगर हे अतिशय खोल असं मध्ये पडलेलं एरिया आहे आणि आजूबाजूला जास्त भरणी झाल्यामुळे काय होतं आहे की पाणी तिथे जास्त त्या पाण्याचा निचरा होत नाही. सेक्शन पंप वगैरे लावले पाहिजे, त्या पद्धतीने आपल्याकडचे जे स्थानिक नेते मंडळी आहेत, त्याची उपाययोजना करत नाही. आपण साईनगरमध्ये एवढे गेले अनेक नागरिक आहेत त्याचा पाठपुरावा करत नाही असा आरोप आहे आणि त्यामुळे आपण आता काय पाऊल उचललं पाहिजे, नागरिकांनी का सोबत
तर गेली 2 वर्ष मला वाटतं ना महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाहीत, कोण नाही. ही जी गटरं जी बांधलेली आहेत ती गटरं साफच होत नाहीत मेन. आणि या गटरामध्ये एवढा गाळ आहे की हे गटर तोडून नवीन बनवायला पाहिजे, कारण हे फक्त मॅन्युअली झाकणचा काय उचलतात.
नाही मधला अजून गाळ साफ होत नाही. त्याच्यामुळं मला ह्यांनी चॅलेंज करून दाखव की उन्हाळ्यात सुद्धा ह्या नाल्यामध्ये पाणी असतं, पावसाळ्याचं सोडूनच द्या, पण उन्हाळ्यात सुद्धा इकडे नाला नेहमी भरलेलं असतं. त्यांनी एक दिवस तरी असं दाखवावं की एक फूट सुद्धा पाणी नाही. आणि या गटरामध्ये एवढे मच्छर होतात आणि शेवटी आपला परिसर आहे, त्यांनी गवतासाठी व्यापलेला आहे आणि गवताला पाणी देण्याचं गटरातून व्यवस्था होते, त्याच्यामुळे रोग जंतू होतात आणि मच्छर एवढे मच्छर वाढलेले आहेत की काय विचारायची सोयच नाही. मला वाटतं 8 महिने पावसाळ्यात कुठे 2-3 महिने मच्छरचा आराम भेटत असेल, नाही तर 8 ते 9 महिने या मच्छरमुळे एवढा त्रास होतोय. कारण का मेन कारण तर मला तर असं वाटतं की गवत, कारण घाणीचं पाणी त्या गवतामध्ये सोडलं जातं आणि ते गवताच्या पाण्यामध्ये ते जंतू मच्छर तयार होतात आणि ते पूर्ण नालासोपारा ईस्टमध्ये बघा मच्छर नाही आहे, पण नालासोपारा वेस्टमध्ये एवढे मच्छर आहेत की कुठल्या एरियामध्ये एक एवढं स्वच्छ राहते, प्रत्येक बिल्डिंगमध्ये स्वच्छता बाळगतात, प्रत्येक ठिकाणी झाडूवाले आहेत, सगळे आहेत, पण कारण काय तर हे गवत आहे. तर हे नालासोपारा वेस्टला जी गवताची जी आहेत ना जमिनी शेती, ती मला वाटतं बंद करावी, कारण ह्यापूर्वी एवढे मच्छर नव्हते, पण जेवढे ह्या गवताची शेती तयार झालेली आहे तेव्हापासून एवढे मच्छर तयार झाले की हैराण झाले माणसं गवतावरून, मलेरिया, ताप, डेंग्यू ही भरपूर इकडे आजार आलेले आहेत. तर याची काय तर उपाययोजना मला वाटतं या प्रशासनाने करावी असं मला वाटतंय आणि लोकांना त्रास होऊ नये याची दक्षता घेतली पाहिजे.
नमस्कार सर, नालासोपारा वसई विरार शहर महानगरपालिका साईनगरच्या पाठी 120 एकर ही जागा होल्डिंग पॉईंटसाठी ठेवलेली आहे. मात्र त्याची व्यवस्था चांगल्या प्रकारची होत नसल्यामुळे माजी सभापती अतुल साळुंके यांचं म्हणणं आहे की गेल्या वर्षी आम्ही याच्यावरती त्याची तरतूद केली होती 3,80,00,000 करोडची, ती त्या पद्धतीने प्रशासनाने त्याचं काम नाही केलं आहे. म्हणजे ज्या नदीवरती ते पाईप लाईन टाकलेली आहे तिथे खाडीवरती ब्रिज झालं पाहिजे होतं, त्याचबरोबर आजूबाजूचा जो परिसर आहे त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे, त्याच्या सीमा आणि दिशा त्या गटारच्या ठरवल्या पाहिजे. पण हे प्रशासन असल्यामुळे हे काम आम्ही चांगल्या प्रकारचं करू शकलो नाही असं सभापतींचं म्हणणं आहे. यापुढे निवडणुका लागणारच आहेत, विधानसभेच्या आहेत, त्यानंतर महानगरपालिकेच्या आहेत. यावेळीच ह्या नागरिकांनी येथील प्रत्येक म्हणजे नालासोपाऱ्यातील जेवढे रहिवासी आहेत त्यांनी सुज्ञ आहेत, त्याने आपले जो काही कार्यभार आहे आपण कामधंदा सांभाळून सुद्धा आपल्या प्रशासनाकडे आपल्या परिवाराकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे, नाहीतर तिथले जीवन म्हणजे गाढवाचं जीवन जगणं असंच आहे असं मला वाटतं. महानगरपालिकेमध्ये भडक मोर्चासारखा एक नेतृत्व करून तुम्ही महानगरपालिकेत गेला होता, काय साईनगरच्या समस्या आहेत, का गेले होते आज?
आज साईनगरमध्ये आम्ही समस्या घेऊन असं गेलेलो की जेव्हा इकडे पाऊस पडतो, जास्त पाऊस पडतो तेव्हा इथं खूप पाणी भरतं आणि पाणी वाहून जात नाही, नाले तुंबलेले आहे आणि नाले तुंबल्यामुळे पाणी वाहून जात नाही आहे. इकडे आपल्याकडे
Drainage system.
खाडी आहे, जी खाडी आहे ती खाडीमध्ये सगळी माती आहे, त्याच्यावर भरणं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी वाहून जात नाही आहे. त्याच्या समस्या घेऊन गेलेलो आम्ही, तर त्यांच्यानी सांगितले आम्ही ते काम करू म्हणून.
काही ही सोपारा खाडी बचाव समितीच्या वतीने लेखी तयार केली आहे.
आता पोचलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, यावर्षी आपण त्यामध्ये जे आहे ते तळमजल्याला जे काही पाणी भरतं, नागरिकांच्या ज्या हाल होत आहेत, त्यावरती काय उपाययोजना होईल?
होईल असं तर वाटतंय. त्यांच्यानी बोलले की आम्ही प्रयत्न करू, त्याच्यासाठी माणसं पाठवून आम्ही काम करून घेऊ आणि तुम्हाला आम्ही सहकार्य करू. हे पण बोलले की आम्ही येऊन स्वतः येऊन सगळं काही करून घेऊ काम म्हणून सांगितलं.
विरार शहर महानगर पालिका गए, आपको मालूम है बारिश के टाइम में बहुत सारी तकलीफ आपको झेलना पड़ता है, तो आप आज महानगर पालिका क्यों गए थे और आप क्या
हम लोग आज साईनगर में गए थे, सब लोग मिल के विरार में गए थे, उधर पेंडारी साहब को मिले थे और जो उन्होंने हमारा जो तकलीफ है उसको बताया. सफेद पाड़ा में जो खाड़ी है उसमें पानी भरता है, उसकी वजह से हमारा उधर पानी भरने के बाद पानी जो भरता है उसका सब बहाव नहीं होता है, पानी का निकाल नहीं हो रहा है, उसकी वजह से तकलीफ ज़्यादा हो रही है. और ये टाइम तो ज़्यादा ही तकलीफ होने वाला है कि इधर बाहर पानी जाने की जगह नहीं है. इसके लिए हम लोग ऐसा करते हैं कि सोचे सब मिल के गए थे प्रस्ताव रखने के लिए कि पानी का बाहर निकाल हो, ऐसा है, तकलीफ लोगों को कम पड़े.
नक्की ताई, तुम्ही काय सांगाल की जर समजा महानगरपालिकेकडून काहीच उपाय इशारा असेल?
चिखलफेक मोर्चा करणार आम्ही, आताही सुरू केला आम्ही.
तुम्ही काय सांगाल ताई?
ॲक्च्युली मला असं म्हणायचं की आज जे आम्ही साईनगरमधून महानगरपालिकेमध्ये जे गेलेलो आहे, तिथे आम्ही आयुक्तांना वगैरे भेटलेलो आहे. तर असं तरी वाटतंय सध्या तरी का आपल्या साईनगरमध्ये जे काही पाणी भरतं आहे, गटारं भरतं आहे, ते ओपन आता सध्या ते नाले वगैरे आहेत, त्या संदर्भात आपला प्रश्न सुटेल असं सध्या तरी वाटतंय. पण जरी नाही सुटला तरी पुढचा आपण प्रयत्न करू, पुढच्या स्टेपला आपण जाऊ असं मला वाटते. पण सहसा आता सध्या तरी अशी आशा आहे का आपलं काम होईल.
होईल होईल.
पुढच्या स्टेपला जाण्याची आवश्यकता.